नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आम्ही एक्सप्लोअर करणार आहोत मुरुडेश्वर जवळची काही प्रसिद्ध मंदिरे, बीचेस आणि ही सर्व प्लेसेस आम्ही स्कूटीवरती एक्सप्लोअर करणार आहोत. जर तुम्ही मुरुडेश्वरमध्ये स्कूटी रेंटने घेण्याचा प्लॅन करत असाल तर आर्यन रेसिडेन्सी हे एक ठिकाण आहे जिथे तुम्हाला स्कूटी रेंटने मिळू शकते, कारण की मुरुडेश्वरमध्ये जास्त काही वेंडर्स नाहीत आणि मला त्यांचा एक्सपिरियन्स छान वाटला. त्यांचं लोकेशन तुम्हाला गुगल मॅप्सवर इझिली मिळून जाईल आणि जेव्हा तुम्ही गाडी घ्याल तेव्हा गाडीचा एक व्हिडिओ नक्की काढून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढे चलून काही प्रॉब्लेम होणार नाहीत. चला तर मग मित्रांनो, करूया आपल्या या व्हिडिओला सुरुवात.
हे मंदिर आहे, पण इथं आम्ही जाणार नाहीये. जस्ट शूटिंग काढते मी या मंदिराची. खूप छान असं आहे हे, बट आम्हाला थोडा उशीर झालाय, त्यामुळे आम्ही इथं नाही जाणार आहे. हॅलो फ्रेंड्स, आता आम्ही चाललो आहोत इडागुंजी टेम्पलला. हे एक गणपतीचं टेम्पल आहे, तिथं आम्ही चाललो आहोत. केळीच्या बागा आहेत. हे एंट्रन्स आहे.
Continue on Idagunji Road for 2 kilometers.
पाणी दिसतंय तुम्हाला, कारण पाऊस पडून गेलाय. वाव, किती छान आहे. आता फक्त 2 किलोमीटर राहिलेलं आहे.
हे मंदिर मुरुडेश्वरपासून 20 किलोमीटर अंतरावर आहे आणि तुम्हाला इथे यायला अंदाजे अर्धा तास लागतो. येथे येण्यासाठी तुम्हाला कसल्याही प्रकारचा पब्लिक ट्रान्सपोर्ट नाही आहे, सो तुम्हाला प्रायव्हेट व्हेकल असायला हवी. आम्ही अंदाजे 2:30 वाजता तिथे पोहोचलो होतो, परंतु मंदिर बंद होतं आणि मंदिर 3 वाजता ओपन होत असल्याने तिथे काही स्टॉलवाले लोक आम्हाला बोलले की तुम्ही प्रसाद घेऊन या. सो आम्ही त्यांच्या प्रसादालयाकडे गेलो. हे त्यांचं प्रसादालय आहे, ज्यामध्ये 3 वाजेपर्यंत तुम्हाला प्रसाद मिळतो.
दूध बिस्किट खाल्लं फक्त.
येथे तुम्हाला प्रसादाच्या रूपामध्ये भात, सांबर आणि थोडा लिक्विड शिरा आणि मग नंतर शेवटी तुम्हाला ताक पण मिळते. येथील प्रसादाची चव ही अगदी बालाजीच्या प्रसादासारखीच आहे आणि सेमच पॅटर्न पण आहे. प्रथमतः तुम्हाला तिथे भातासोबत सांबर दिल्या जाते आणि नंतर मग ताक दिल्या जाते. अशा प्रकारे प्रसाद घेऊन आम्ही मग मंदिराच्या दिशेने परत निघालो. मंदिर येथून अंदाजे 100 ते 200 मीटर अंतरावर आहे.
आम्ही लवकर आलो होतो, 2:30 वाजता. मंदिर बंद होतं, तर आम्ही तोपर्यंत महाप्रसादाचा आनंद घेतला. जेवण करून आलो आम्ही आणि आता आम्ही वाट बघतोय मंदिर उघडण्याची. 3 वाजायला 10 ते 15 मिनिट कमी होती, त्यामुळे मंदिर उघडलेलं नव्हतं. सो सगळी जी लोकं आलेली होती ती तिथे बसून मंदिर उघडण्याची वाट बघत होती. आम्हीही तिथे बसलो होतो आणि स्वरा मात्र इकडे तिकडे खेळत होती. हे मंदिराचे मुख्य प्रवेशद्वार आहे आणि येथूनच सर्वांना दर्शनासाठी आत सोडल्या जाते. आणि ही गणपतीची मूर्ती आहे या मंदिरातली. आणि मग दर्शन केल्यानंतर आम्ही प्रदक्षिणा मारली. प्रदक्षिणा मारून आम्ही मंदिराच्या बाहेर आलो आणि मग बाहेर आल्यानंतर पाऊस चालू होता.
पिल्लू, हे बघ माझ्याकडे काय आहे. हे बघ, धर, तुला पाहिजे काय?
सो आम्ही थोडा वेळ बसलो आणि मग नंतर पाऊस थांबण्याची वाट पाहिली, कारण आम्हाला दुसऱ्या टेम्पलला पण व्हिजिट करायचं होतं.
बघ.
मंदिराच्या बाहेर आल्यानंतर तुम्हाला इथे भरपूर साऱ्या गायी बसलेल्या दिसतील, ज्या की कधी कधी तुमच्यावर हमला पण करू शकतात. सो जरा काळजी घ्या. आणि मंदिराच्या बाहेरच्या साईडला तुम्हाला खूप सारी दुकाने मिळतील. हे वन ऑफ the दुकान आहे, परंतु जेव्हा तुम्ही गावामध्ये एंट्री कराल ना, तेव्हा तुम्हाला खूप सारी दुकाने मिळतील ज्यामध्ये तुम्ही शॉपिंग करू शकता. चला तर मग मित्रांनो, या व्हिडिओमध्ये येथेच थांबू आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आम्ही जाणार आहोत श्री शंभूलिंगेश्वरा महादेव टेम्पल, जे की
बाय बाय करा, बाय बाय करा,
Bye bye.
Honnavar साईडला जातानाच लागते. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
करा बाय बाय.